ब्रॉड टी बाय ऑक्सिरिज माणिकचंद ऑक्सिरिजली तीन हजार लोक दोनशे लोकांचे किट आणलं आहे तर कसा मदत मला हे काम कराय काम करा तुमच्या शिवसेना पाठी सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय

मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारीपासून त्यांच्या मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला पारा। हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे होत आहे कारण नाही आप आप नाही सर, सर मी समजून घेते आहे लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट आहे मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो ते सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम का करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन

साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का सर ना जबाबदारी प्रशासन आम्ही करत आहोत शेतामध्ये दे देत आहोत प्रत्येक कुटुंब आम्ही दहा किलो तांदूळ दहा जीवन जेवण देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्याकडून घेऊन जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर मला बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला नेहमीचे जे राजकारण नाही त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाही साहेब आता वेळ उभे मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकिट वाटप करता साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार, तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब ताकद लागलंय लोकांना काढलाय तुम्ही नाही काल आता वाढवा तुमच्या मदत हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय <laughs>